नमस्कार, आज आपण फक्त एक वाटी भिजलेल्या चण्यापासून पूर्ण कुटुंबासाठी एकदम चविष्ट आणि पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी ना मी इथं एक वाटी एवढे भिजलेले चणे घेतलेले आहेत आणि हे चणे मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी हा नाश्ता मी बनवून राहिले. आता मस्त हे चणे भिजलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चणे आपल्याला ना काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये लगेचच 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तर तिखटचं प्रमाण ना तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. छोटासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घ्यायला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. त्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आणि अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत याला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीकसर असं मी याला वाटून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा शक्यतो बारीकच वापरायचा आहे आणि रवा व्यवस्थित याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित रवा मी इथं मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेच याच्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटा अर्धा चमचा इथं आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे. आता मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही इथं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आता लगेच इथं मी छोटा कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला, हा कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं अर्धा टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला, टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या ॲड करू शकता किंवा तुमच्याकडे कोथिंबीर असेल ना तर कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून टाकू शकता किंवा गाजर, पालक किंवा कोबी बारीक कट करून कुठल्याही भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण हे मिश्रण जास्तच घट्ट वाटते, त्यामुळं थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकल्यामुळं आपल्याला 10 मिनटं असं रेस्ट करण्यासाठी हा रवा व्यवस्थित असा फुलतो. तर 10 मिनिट असं ठेवून देऊयात. तर 10 मिनिट झालेले आणि 10 मिनिटानंतर मस्त असा रवासुद्धा फुललेला आहे आणि मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे आणि हलकंसं हे घट्ट झालेलं आहे, कारण रवा भरपूर असं पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं, जास्तही पातळ नाही करायचं. तर लास्टमध्ये याच्यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तर अगदी चिमूटभर एवढं मी इथं खायचा सोडा घेतलेला आहे. तर हा खायचा सोडा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोड्यामुळं हा आपल्या नाश्त्याला आतपर्यंत छान असा भाजला जातो किंवा शेकला जातो आणि आतपर्यंत मस्त असा खुशखुशीत आणि जाळीदार बनून तयार होतो. तर सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर बघू शकता सोडा टाकल्यानंतर मस्त असं मिश्रण हे हलकं झालेलं आहे आणि मस्त असं जाळीदारसुद्धा बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेच हा नाश्ता बनवायला आपण सुरुवात करूया.
तर मी इथं गॅसवरती छोटीशी नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. शक्यतो ना हा नाश्ता बनवताना ना नॉनस्टिकचीच कढई वापरा, म्हणजे अजिबात हे चिकटत नाही कढईला. आता जिरे आणि मोहरी व्यवस्थित हे तडतडल्यानंतर लगेचच आपल्याला 1 ते 1.5 पळी हे बॅटर याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. जास्तही जाडसर ठेवायचं नाही, हलकंसं पातळ, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, अशा पद्धतीने नाश्ता आपल्याला व्यवस्थित असा चमच्याने पसरवून घ्यायचा आहे. नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती 2 ते 3 मिनटं याला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे किंवा शेकून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनटांनंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि हा नाश्ता एका बाजूने व्यवस्थित असा शेकलेला आहे. आता लगेच याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि दोन्हीही बाजूने मस्त असा हा नाश्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावरती परत आपण झाकण ठेवून परत तिकडून दुसऱ्या बाजूनसुद्धा 2 ते 3 मिनटं एक वाफ काढून घ्यायची. आता बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित हा नाश्ता आपला शेकलेला आहे. आता दोन्हीही बाजूने व्यवस्थित हा नाश्ता आपल्याला अशा पद्धतीने उलथाणीने मस्त दाबून दाबून शेकून घ्यायचा आहे. छान असा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकलेला आहे. आता लगेच याला काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा दिसू राहिलेला आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येईल एवढं छान आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आणि जेवढा छान दिसतो ना चवीलासुद्धा तेवढाच अप्रतिम लागतो. आता दुसराही नाश्ता आपल्याला सेम पद्धतीने असंच करून घ्यायचा आहे. जास्तही जाडसर ठेवायचं नाही, हलकंसं याला चमच्याने असं हलकंसं पसरवून घ्यायचं आहे आणि परत 2 ते 3 मिनटं वाफ काढून दुसऱ्या बाजूने हा नाश्ता व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचा आहे. एकदम छान, एकदम चविष्ट असा आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आता दोन्ही बाजूने हा सुद्धा शेकलेला आहे. आता दोन्ही बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता काय भारी दिसू राहिलेलं आहे. आणि हा नाश्ता जेवढा भारी दिसतोय ना तेवढं चवीलासुद्धा एकदम अप्रतिम झालेला आहे. आता तुम्हाला याची चव काय सांगू, घरच्यांना दिला ना सगळ्यांना एवढं आवडलं ना तर सगळे म्हणायला लागले हा परत बनव, एवढा छान झालेला आहे. कुठलीही गोष्ट किंवा कुठलेही पदार्थ जेव्हा आपण स्वतः खातो तेव्हा आपल्याला त्याची चव समजते. त्यामुळे नक्की तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच बनवा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही याची जाळीसुद्धा बघू शकता, आतपर्यंत मस्त अशी जाळी पडलेली, मस्त जाळीदार आणि एकदम स्पंज असा हा नाश्ता बनवून आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही हे टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा कधीही बनवून खाऊ शकता. कुठल्या एखाद्या टोमॅटो सॉसबरोबर किंवा कुठल्या एखाद्या चटणीबरोबर किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा एकदम छान असा लागतो. कशी वाटली मग रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि नक्की अशा पद्धतीचा नाश्ता बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.